परवा लातूर तालुक्यातील अंबादास पवार यांच्या घरी मदतीला गेल्यानंतर त्या ठिकाणी मीडियाने काही प्रश्नांना मला प्रश्न विचारले आणि हिंदी आणि मराठी भाषेचा उल्लेख त्या प्रश्नांमध्ये होता. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या, सोळा भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं. जिजाऊ मासाहेब, येसुबाई, ताराराणी आणि छत्रपती शिवाजीराजे महाराजांनी अनेक भाषा प्रगत त्या ठिकाणी होत्या. आणि म्हणून एक प्रश्न प्रश्नार्थक उत्तर मी मीडियाच्या समोर त्या ठिकाणी दिलं, उद्गारवाचक उत्तर मी त्या ठिकाणी दिलं. पण त्या शब्दाचा अनर्थ अनर्थाचा अनर्थ करून तो वेगळ्या पद्धतीने दाखवला गेला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील काही शिवभक्तांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या. त्याबद्दल मी ते माझं वक्तव्य त्या ठिकाणी मागे घेत आहे. संभाजी महाराजांचा नितांत आदर माझ्या मनामध्ये आहे. संभाजीराजांच्या नावानेच मी पस्तीस चाळीस वर्षापासून महाराष्ट्रातील पहिली जयंती ही बुलढाणा सजा शहरात साजरी होते. आजही बुलढाण्यातली स्मारकं साक्ष देतात की माझं महाराजांवरचं प्रेम किती या ठिकाणचं आहे. अजिबात त्यांच्या त्यांच्याबद्दल असं काही बोलण्याचा माझा मानस नव्हता. ओघाओघामध्ये प्रश्नार्थक आणि उद्गार उद्गारवाचक शब्दामध्ये तो शब्द आलेला आहे, जो मी मागे घेत आहे.